Ganpati Bappa Morya, Mangalmurti मोरयाच्या जयघोषात शनिवारी गणेशोत्सवास सुरुवात झाली. घरोघरी श्री गणेश मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. घरोघरी मंगलमय चैतन्यदायी वातावरणात गणेशोत्सवास प्रारंभ झाला.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या निमित्ताने सर्व दूर गेलेला गणेश भक्त आपल्या गावी येतो. त्यामुळे चाकरमानी मोठ्या संख्येने या महोत्सवात सहभागी होतात. या निमित्ताने नवस केले जातात, नवस फेडले जातात. श्रद्धेने, भावभक्तीने गणेशाची सेवा, पूजा अर्चा करणाऱ्या गणेश भक्तांना गणपती बाप्पा भरभरून देतो अशी भावना आहे. मंगलमूर्ती गणरायाच्या आगमनाकडे साऱ्यांच्या नजरा लागलेल्या असतात. गणेशोत्सवाच्या काही दिवस अगोदर गणेश मूर्त्या बनविण्यासाठी मूर्तिकारांकडे दिल्या जातात. त्या मूर्त्या किती आकाराच्या व कशा असाव्यात याची सूचना दिली जाते. त्यानंतर मूर्तिकार अहोरात्र मेहनत घेऊन सुबक व आकर्षक मूर्ती बनवतात. या मूर्त्या वाजत गाजत घरी आणल्या जातात. गणरायाला घरी आणल्यावर स्थानापन्न केले जाते. त्यानिमित्ताने पारंपरिक अथवा नवनवीन वैविध्यपूर्ण सजावटीद्वारे बनविलेल्या स्थायी श्री गणेशाची मूर्ती विराजमान होते. त्यानुसार विशेषतः शुक्रवारपासून श्री गणेश मूर्ती मूर्ती शाळेतून आणण्यात आल्या, तर शनिवारी काहींनी मूर्त्या आणल्या. विधिवत पूजा करून प्राण प्रतिष्ठापना झाली. घरोघरी श्री गणेशाच्या आगमनामुळे चैतन्यदायी वातावरण पाहायला मिळाले. या निमित्ताने बाजारपेठ सजली होती. Number 1 Nirdhar news, Malvan.
Gauri Ganpati.
Speaker कुठला आहे?